बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित फितूर, प्रकरण नववे. राध्याला तो चहा पिताना लई कडू लागला. खुशी सामनी असती तर चहा गोड लागला असता. तुम्ही एकटंच हायसा की माघारी हाय? तसलं लचांड अजून मागं लावून घेतलं नाही. मग तुम्ही उठा आता. खुशीला आणि मला हा लोहारी कारखाना चालू करायचा आहे. आता काय म्हणावं या म्हाताऱ्या लोहाराला? ह्याच्या सुनेला आपण खातो का काय? ह्याचा कारखाना आपल्यासमोर ह्याला चालू करायला काय झालं? आपली ह्याला ऑर्डर दिली हत्यारांची. माही फरशी कुऱ्हाड समधी ऑर्डर पुरी करून मिळेल. तुमच्या झोपड्यात आणून दिली मी. तुम्ही या पालात यायचं काम नाही. राध्या गपगुमान उठला. तर सामने वाड्यात पाहिलेली ती जानकू शेठच्या भाषेतील नाची आली. तिनं राध्याला पाहिलं. मार्तंड बुवा, हे कोण गावचं मुशाफीर म्हणायचं? लय हिरोगत सँडो बॉडीनी खाली टाईट पॅन्ट घातलीय. मला यांचं नाव गाव काय माहीत नाही. म्हणजे मग मलाच यांची ओळख करून घ्यायला पाहिजे. तिनं पानानं रंगवलेली आपली जीभ ओटावरनं फिरवली. जिभेसारखंच तिनं ओठ लाल केलं. लालनबाय, तुमचं काम काय आहे माझ्याकडे तेवढं सांगा. मार्तंडा बोलला. तुमचा तो गोड छोकरा सुखदेव कधी येणार जेलमधून? त्याच्याशी बोलायला खूप बरं वाटतंय बघा. तुमच्याजवळ त्यांची काही बातमी असेल तर मला सांगा. मी त्याला जेलमध्ये भेटायला गेलते. बिंदास राहतोय त्यो, फिकीर नाही. मग त्याला विचारायचं होतं कधी सुटणार आहेस म्हणून, का नाही विचारलं? म्हणला आमच्या लोहाराच्या पालातल्या जेवणापेक्षा जेलमधलंच चांगलं जेवण मिळतंय. कैदा आणखीन वाढवून घेईन म्हणला. काय असं म्हणला तो? मार्तंडाला ते बोलणं लागलं. त्याचं बी खरंच आहे. त्यो ह्या पालात येऊन काय करणार? तू ह्या लोहार कामापेक्षा जेल चांगली. तू ह्या लोहार कामापेक्षा त्याला कमी कष्टाचं काम करावं लागतंय तिथं. लालनबाय, तुम्ही म्हणता ते खरं आहे. सुख्या असं नाही बोलायचा.
तुमची ती चिकनी सूनबाई कुठे गेली? ती या हिरोला पाहून आत लपली असेल. तिला परक्या माणसाची हवा सहन होत नाही. खुशी आवडती मला. बोलून झालं असेल तर. मार्तंड बुवा, मला चांगला एक हातभर लांबीचा सुरा करून द्या. माग लाकडी मूठ बी बसवून द्यायची. सुऱ्याला धार अशी पाहिजे की एका फटक्यात खेळ खल्लास करता आला पाहिजे. असली ऑर्डर घेत नाही मी. म्हणजे? मी फक्त शेतीची अवजारं बनवतो. आता तर विस्तवावर फरशीनी कुऱ्हाडी दिसत्यात. हे काय शेतीचा अवजार आहे? फरशी कुऱ्हाड शेतीच्या बांधावरची झाडं ढाळायच्या कामाची आहेत, म्हणजे शेतीचीच की. पण त्यो तेजा तर ह्या फरशीनं दरोड्यात माणसं आडवी पाडतोय, त्याचं काय? सुखदेव बी फरशी भाला घेऊन दरोड्यात सामील होतो, माहिती आहे ना? झालं काय? सुखदेव गेला ना सक्त मजुरीवर. तुमचा हातभर लांबीचा सुरा कधी पाहिजे? मार्तंडानं मूळ मुद्दा काढला. लवकरात लवकर, एका घंट्यात मिळाला तरी चालेल. आठ दिवस तरी लागतील. हातभर लांबीचा सुरा करायला आठ दिवस? तुम्हाला घाई असेल तर तुम्ही बाहेरनं तयार करून घ्या, मला नाही जमायचं. मार्तंडा, तू माझ्या मालकाच्या जमिनीत पाल टोकून राहतोस, तेव्हा जरा भाषा नीट करीत जा. मी काय वाकडं बोललो? हातभर सुरा तुला लगेच करता येत नाही म्हणजे? उद्या सकाळच्याला घेऊन जा तुमचा सुरा. एका ठोक्यात बोकडाचा माज उडवता आला पाहिजे असा धारदार सुरा पाहिजे. पैसे देऊ का रोख? ती ब्लाऊजमध्ये वरनं हात घालत बोलली. राध्यानं ओळखलं, ह्या मार्तंडाला आवाज देणार ही लालन आहे, अजब चालीची आहे. पण ही कोण? वाड्यात हिचं स्थान काय? हरकू शेठची शंभर एकर जमीन शेतमजुरांकडून करून घेतली जात होती. घरात माणूसबळ कमी होतं. मुकादम गिरीधर शेतीचा मॅनेजर होता. शंभर एकरात तोच फिरत होता. शेतमजुरांकडे लक्ष ठेवत होता, त्यांचा हिशेब लिहित होता. त्याच्याशी जुळवून घेणं भाग होतं. माणूस कामाचा होता. वाड्याची सारी माहिती त्याच्याकडे होती. राध्याच्या जेवणाची सोय नव्हती. हातानं करून खाण्याची पाळी येते असं समजून त्यानं सरळ झोपड्यात बाहेर पडल्या विटा आणून त्यानं त्याची चूल तयार केली. स्वयंपाक पाणी करण्यापुरती चूल, आंघोळ ओढ्याच्या बंधाऱ्यात करता येणार होती.
जवळजवळ आठ दिवस त्यानं हातानं स्वयंपाक करून खाल्ला. मग त्यानं आपल्याच केळीच्या शेतात मजुरी करणाऱ्या म्हातारला स्वयंपाक करण्याचं काम सांगितलं, तर ती तयार होईना. स्वयंपाकासाठी आपली सून पाठवली. सून गोरी गोमटी. तिनं राध्याकडे येताच त्याला डोळाभर पाहून घेतलं. तिला तो आवडला, कारण तिचा नवरा दौल्या बायकी होता. त्यानं केस वाढवलेलं होतं. त्याच्या अंगात मात्र पुरुषी कपडे होते. बायका त्याच्या चालीवर हसायच्या. दौल्याला मुलगा झाला तेव्हा तो चर्चेचाच विषय होता. बायको दौल्यावर हुकमत गाजवायची. त्यालाच घरात स्वयंपाक पाणी करायला लावायची. घरात पोराची आंघोळ पांघोळ दौल्याच करायचा. दौल्याला फक्त त्या पोराला अंगावर पाजता येत नव्हतं. तेवढं काम मात्र त्याची बायको करीत होती. बायकोचं लुगडं चोळी तोच धुवायचा. बायको आरामात जीवन जगत होती. रानभर ती फिरायची. बाकी सारं काम दौल्याच करायचा. त्याला आराम असा नव्हताच. दौल्याची म्हातारी मजुरीचं काम करायची. दौल्याची बायको स्वयंपाकाला आली तेव्हा राध्या झोपड्यातच होता. त्यानं तिचा राग रंग पाहिला. नाणं रंगीलं वाटत होतं. स्वयंपाक करताना ती राध्याला पाहत होती. त्याला चहा नको असताना तिनं तो त्याला करून दिला. त्याच्या डोळ्यांपुढं खुशी उभी राहिली. खुशीनं हातात चहा न देता पुढं ठेवला आणि निघून गेली. हिनं राध्याला हातात चहा दिला आणि त्याच्या हाताला हात लावला. चहा पाजू का? ती हसून बोलली. अजून आपली हिची ओळख देखील नाही. ही लगेच अंगावर यायला लागली. या ही अशी लगेच जवळ केली तर खेळातली मजा जाईल. त्यात ही तोंडाळ असली तर मजुरीच्या बायका ते आपल्या नावाची डंका पण पिटायला बसली. या तुझं नाव नाही सांगितलंस? आ, माय नाव शालू. ती छातीवरचा पदर पाडत बोलली. मला वाटलं तुझे नाव दौलू असेल. दौलू हे बाप्याचं नाव. दौलू हे नाव बाईला शोभणार नाही काय? त्याच्या बोलण्याचा रोख तिला कळला. आपल्या नवऱ्याची चाल ह्या बागायतदार खडकऱ्यानं ओळखलेली दिसतेय, तशी आपली चाल पण ओळखलेली दिसतीय. असा असेल तर ह्याला सरळ सांगायला हरकतच काय. हे बघा. काय बघू सांग. तुला मी चांगलीच बघितलीये. मला बी तुम्हाला चांगलंच बघायचंय. मला कधी बी बोलवीत जावा, तुम्ही सांगाल तशी वागील. ती फारच लुबदी होती. तू तुझ्या नवऱ्याशी चांगलं वाग.
माया हाताने चहा तर पिऊन बघा, मग तुम्हाला आवडेन मी. तिनं त्याच्याशी लगट करण्यासाठी म्हणून म्हटलं. राध्याला मस्ताड बायकांचं वेड होतं. त्याला एवढी स्वस्तात मिळणारी बाई आवडायची नाही. तो सरळ झोपड्याबाहेर गेला. तिच्या हातचा चहा त्यानं घेतला नाही. हिला राग यायला नको म्हणून तो तिला बोलला, तू फक्त माया दोन टायमाच्या स्वयंपाकाचं काम करीत जा, मला चहा पाजण्याचं काम करीत जाऊ नकोस. म्हणजे मी नकोय म्हणा की. मी वाईट का दिसते? त्या लालनबाईसारखी मी बी नटते, मायाकडे बघा. तू नकोच आहेस. तुझं लगीन झालंय, तुला पोर आहे, तू आपला संसार कर की. राध्यानं तिला सुनवलं. मुक्कादम गिरीधर आत आला. राध्याजवळ जाऊन उभा राहिला. आपल्या डोळ्याच्या राठ भुया उडवत तो बोलला, शाले, रग्याला दूध पाजतीस की काय? ह्या गिरीधर मुकादमाची आपल्या दहा एकरातल्या केळींच्या चांगल्या कामाबद्दल पोटदुखी आहे हे राध्याला कळून चुकलं होतं. आपण इथं आल्यानं त्याचं महत्त्व कमी होतंय, त्यामुळं तो आपल्याला कोणत्या तरी भानगडीत अडकिवणार. तीच संधी साधण्यासाठी इथं आलेला दिसतोय तो. ती तिचं दूध पाजते का असलं बोलतोय? मुकादमा, बरा तू आलास, घे हा चहा. राध्यानं त्याला चहा प्यायला सांगितला. शालीनं मुकादम गिरीधराकडे पाहिलं. ती हसली, लाजली. चहा तसाच खाली ठेवून चुलीकडे पळाली. मुकादम, खाली बसून चहा पिवा. राध्यानं त्याला चहा प्यायला सांगितलं. शालूचा चहा चांगला का त्या खुशीचा चहा चांगला? गिरीधरनं राध्याकडे पाहत म्हणलं, हा मुकादम गिरीधर वाऱ्यासारखा सगळीकडे दिसतोय, ह्याच्यापासून बचाव करायलाच हवा. रग्या, तू या पोटाचे आबाळ चालले काय रे? दोन टाइम नाही पर एक टाइम तरी जेवण पाहिजे. मग लगीन कर केले का? म्हणजे काय होईल? तू पार कंटाळा येईपर्यंत जेवत राहशील. ह्या शालीच्या दुधाची मग गरज बी राहणार नाही. काय शाली? राध्या बोलून चालून दरोडेखोर, लगेच उसळी घेणारा. मुकादम गिरीधर काय त्याच्या एका फटक्याचा होता, पण दरोड्यामुळं घडल्या घटनामुळं तो लांब आला होता. स्वतःला वाचवीत होता. त्यात आणखी प्रकरण नको म्हणून तो स्वतःला जपत होता. राध्या, तू ह्या शालीच्या हातच्या जेवणापेक्षा तिच्या नवऱ्याच्या हातचं जेवण खात जा. घरात ही शाली त्याच्या हातचं जेवण खाते, बाहेर मात्र तुला स्वयंपाक करते.
ठीक आहे, उद्यापासून मी दौलूकडून स्वयंपाक बनवून घेईल. शाले, तू दौलूला माझ्याकडे पाठवी जा. दौल्या कसा येईल? शाली बोलली. का का नाही येणार? आमच्या घरात जेवण कोण करणार? तू जेवण करायचं? मला नाही जमायचं. दिसभर रानात फिरताना माई कंबर दुखते. तू माझ्याकडे स्वयंपाकाला येतेस ते तू घरी करीत जा. राध्यानं तिचं दात तिच्या घशात घातलं. मी नवऱ्याला नाही पाठवायचे. तू तुझ्या नवऱ्याला पाठवलं नाहीस तर तर तू काय करणार? मुकादम गिरधर बोलला. त्याला इथं उचलून आणणार मी. रग्या, तुझी मोगलाई इथं नाही चालणार. मुकादम गिरधर तावा तावानं बोलला. मुकादम, तू ह्या शालूची बाजू का घेतोस? माया खंडाच्या जमिनीवर काम करते ही, माही मजूर आहे. मला विचारल्याशिवाय तू हिला झोपडीत कशी स्वयंपाकाला बोलवलीस? हिला मी फुकटची मजुरी देतोय. हा मुकादम गिरीधर आपल्या पायात काटं पसरवणारा दिसतोय. ह्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. पण पोलिसात भानगड गेली तर ते आपल्याला नकोय. मुकादम, मी आपला हातानं स्वयंपाक करीन. भाकरी कोरड्यात जमलं नाही तर डाळ भात उकडून खाईन. राध्यानं मुकादमाला हात जोडलं. मुकादमानं दात काढलं. त्यानं शालीकडं पाहिलं. तिला तो रुबाबात बोलला, तू किती स्वयंपाक केलास या राध्याचा? चाय झाल्यावर भाकरी थापणार होते. काय करू नकोस, जा तू. ज्वारीचं पीठ मळून ठेवलं होतं, ते तू या झोपड्यात घेऊन जा. म्हातारला भाकरी दे. दात काढतच शालीनं ज्वारीच्या मळलेल्या पिठाचा गोळा आपल्या हातात घेतला. भगोल्यात पडला थंडगार चहा झाला होता, तो पिऊन गेली ती. राध्या, तुला ह्या वस्तीत स्वयंपाकाला बाईच काय, बाप्या बी मिळू देणार नाही मी. राध्याच्या डोळ्यांपुढं त्याची दरोडेखोरांची टोळी उभी राहिली. एका चढ एक लढवई. दरोडा घालायची तयारी कशी जोरात करायची. बाळ्या म्होरक्या असताना दरोडं पडलं की शुक्राची चांदणी उगवायच्या टायमाला दरोड्याच्या मालाची वाटणी व्हायची. पण हैबत त्या म्होरक्या झाला आणि समद बिघाडलं. चांदमल मराठ्याचा दरोडा महागात पडला. होत्याचं नव्हतं झालं. बाळ्या दरोड्याच्या वाटणीचं बोलला आणि समधी ठिणगी पडली.
नाग्याला आपण डिवचलं. बुरुंजवड्यात लपून ठेवला माल दोघांनी पळवायचं ठरवलं. त्यासाठी बाळ्याने हैबत्यात वैर उभं करायचं. दोघांची दंगल सुरू झाली की त्यांचं मुडदं पडू द्यायचं. जमलं तर नाग्यानं आपण फरशा उचलून दोघांच्या डोक्यात घालायच्या. दोघांचा खात्मा करायचा. नाग्या तयार नव्हता, पण आपण त्याला भरला घातलं. नाग्या आपल्या शब्दाला कसा कसा तयार झाला ते कळलंच नाही. तो नावानं नाग्या असला तरी तो बिनविषारी होता. विषारी आपणच. त्या नाग्याला आपण धतुरा दाखवला. दरोड्याचा माल आपणच लांबवला. नाग्याला अज्ञानात ठेवून बाळ्या हैबत्याचा काटा काढला. त्यांना जाळलं, त्यांची राख बी झाली. लक्याला बी आपणच गंडवलं. त्याला कसलाच पत्ता लागू दिला नाही. त्याच्या बहिणीला नादी लावायला आपण त्याच्या झोपड्यात गेलो होतो. तिच्या तोंडावर अंगावर आपण मोर पिसं टाकली ती. त्याच्या डोळ्यासामने आमनी उभी राहिली. तिनं प्रेम भरानं केलेल्या अंड्यांच्या पोळ्या आणि ज्वारीच्या भाकरी. झोपड्या पुढच्या लिंबाखाली ते आपल्यासाठी लख्याची पर्वा न करता उभी होती. तिला आपल्यासोबत चल म्हणून म्हटलं असतं तर ते आपल्या संगती आली असती, पण तो टाईम खराब होता. दरोड्याचा माल घेऊन आपल्याला पळायचं होतं. लपत छपत जिल्ह्याबाहेर पळायचं होतं. हा असला डोंगरदऱ्याचा गाव गाठायचा होता. नाव बदलून राहायचं होतं. दरोड्याच्या मालाची येईल त्या किमतीला विक्री करायची होती. हे समज पचवायचं तर अमनीला संगती आणणं जमणार नव्हतं. पण आता परिस्थिती बदलली. आपण इथं स्थिर झालोय. मुकादम गिरीधर आडवा धोंडा आहे, पण तो आपल्या बाकी संकटापेक्षा काहीच नाही. आमनीला इथं आणायला पाहिजे. तिच्याशी लगीन करता येईल, संसार थाटता येईल, इथं जेवण खाण्याची सोय करता येईल. ही दहाच काय, पण पंचवीस एकर बी जमीन आपण विकत घेऊ शकतो. एवढा आपल्याकडं पैसा आहे. दरोड्याचा काही न विकलेला माल पण दडवून ठेवला आहे. अमनी, अमनी. त्याला अमनीची जीवघेणी आठवण झाली. आजची रात्र आपल्याला अमनी झोप येऊ देणार नाही. ह्या रात्री झोपायचं नाही. सरळ ह्या जिल्ह्याची हद्द ओलांडून रामोसवाडला जायचं, आमनीला उचलायचं. पण त्यो लख्या, त्यो आडवा आला तर? राध्यानं आपल्या झोपडीतला चुलीपुढचा तो शालीनं केलेला स्वयंपाकाचा राडा बघितला. पिठाचा डबा तसाच उघडा पडला होता. परातीत पीठ मळायला घेतलं होतं तर ती पिठाचा गोळा घेऊन गेली. चहाचं भांडं, कप, गाळण, चहाची भुक्की पडली होती. त्यावर माश्या घिरट्या घालीत होत्या. डोक्यावर बर्फ ठेवून त्यानं चुलीजवळ पडली आवराआवर केली. पाण्यानं साफसफाई केली. तिथे झाडू फिरवला. सर्व व्यवस्थित केलं.
झालं जेवण? जानकूशेठ झोपड्यात येत बोलला. हा झालं जेवण. राध्या बाकी बोलला नाही. मुकादम सांगत होता बागायतदार खंडकरला जेवण्यासाठी बाई दिली. चांगला स्वयंपाक करते ती. खरं आहे. तिचं नाव मी तिला विचारलं नाही. आपण जेवणाशी मतलब. खरं आहे. फारच सरळ दिसतोस तू. या बायकांना जरा जपून. परिस्थितीनं गांजलेले असत्यात. नवरे दारुडे बेवडे, त्यांच्याकडनं कसलं सुख नाही. जरा तुझ्यासारखा पैसेवाला तब्येतीनं मजबूत देखना तरुण पुरुष दिसला की त्या पागळत्यात. नवऱ्याकडून जे सुख मिळत नाही ते घेण्याचा प्रयत्न करत्यात. मी वयानं मोठा म्हणून सांगतोय. राध्यानं त्याला हात जोडलं. ओढ्यापलीकडचं दहा एकर घे, त्यात ट्रॅक्टर घाल, तरकारी माल कर. केळीचं पीक वर्षानं येणार. तरकारी पैसा काय तीन चार महिन्यात सुरू. खराय खराय. बरं, लालन तुला भेटल्याचं कळलं. मार्तंडा लव्हाराच्या पालातनं तुम्ही गेल्यावर ती आली होती. काय बोलली ती? बोलली नाही, पण तिनं हातभर सुरा करायला दिला लव्हाराकडं. काय हातभर सुरा? दोन दिवसात तयार पाहिजे म्हणाली. बरी बातमी दिलीस, म्हणजे चांगलीच तयार लागली ती. बघतो तिच्याकडं. लालनला सुरा कशाला पाहिजे? लाल पगडीवाल्या जानकुशेरचा चेहरा लाल झाला. तो तसाच मार्तंडा लोहाराच्या पालाच्या दिशेने गेला. राध्याला त्यात काही देणं घेणं नव्हतं. त्याच्या डोक्यात त्याची आमनी होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.